नमस्कार मित्रांनो, Winsdom IAS वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. करंटवाली सिरीज आपण सुरू केलेली होती, तर ही करंटवाली सिरीज जी मुलं 2025 MPSC साठी ही तयारी करतायत, म्हणजे जी आपली आता रायटिंगवाली एक्झाम होणार आहे त्यांच्यासाठी कामाची आहे. यासोबतच जी UPSC ची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, जे मराठीतून प्रिपरेशन करतायत, त्या सगळ्यांसाठी ही सिरीज आपली कामाची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण चालू घडामोडी ज्या आहेत त्या डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इराण वर्सेस israel याच्याविषयीची माहिती घेणार आहोत. म्हणजे आता इराण आणि israel यांच्यामधला संघर्ष नेमका काय आहे याची माहिती न घेता सध्या जो काही संघर्ष सुरू आहे, अजून त्याला युद्धाचं स्वरूप आलेलं नसलं तरी सुद्धा या संघर्षाचा जर का ते एस्कलेट झालं तर भारतावरती काय परिणाम होऊ शकतो याची आज आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर मागे आपण ह्याची बेसिक माहिती सांगितलेली होती, तरी सुद्धा आज आपण इन डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझं नाव अरुणराज जाधव, मी गेले 8-10 वर्ष झालं MPSC UPSC चे जे विद्यार्थी आहेत त्यांना पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि चालू घडामोडी जे आहेत त्या डिटेलमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. खूप सारे विद्यार्थी सिलेक्ट वगैरे झालेले आहेत ज्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे माझे व्हिडिओज आहेत ते खूप सारे विद्यार्थी त्यांच्या इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी वापरतात, म्हणजे तुम्ही चेक सुद्धा करू शकता वेगवेगळ्या चॅनल्सवरती. आणि आता Winsdom IASच्या माध्यमातून आपण तीच सिरीज जी आहे ती पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया की इराण आणि israel यांच्यामध्ये नेमकी गडबड काय चालू आहे, बॅकग्राऊंड जे आहे याचं. तर israel जो आहे, israel हा देश जो आहे हा सगळीकडून अरब देशांनी वेढला गेलेला देश आहे. ठीक आहे, israel आणि इराण या दोघांमधले संबंध खूप छान होते. कुठपर्यंत? 1979 पर्यंत. पण इराणमध्ये जेव्हा इस्लामिक क्रांती झाली त्याच्यानंतर या दोन्ही देशांमधले संबंध आपल्याला बिघडलेले दिसून येतात. israel एकटा त्याच्या आजूबाजूचे जे अरब देश आहेत त्या सगळ्यांबरोबर नडलेला होता, छोटासा होता, मोठा मोठा होत गेलेला आहे israel. मग ही क्रांती झाल्यानंतर इराणमध्ये 1979 नंतर तर खोमेनी यांच्या हातामध्ये सर्व सत्ता आली आणि त्यांनी इस्रायलचे जे नेते आहेत हे सैतान आहेत वगैरे वगैरे असं म्हणायला सुरुवात केली, ज्याच्यातून या दोन्ही देशांमधला संघर्ष जो आहे तो वाढत गेलेला आहे. आणि इराण आजच्या दिवशी इस्रायलला शत्रू मानतो. आता दोन्ही ठिकाणी जर का बघितलं, इस्रायलचेही असलेले नेते आणि इराणचेही असलेले नेते हे दोन्हीही काय म्हणतात त्याला, लोकांची भावना जी आहे या लोकांच्या भावनेच्या बळावरच त्यांच्या भावना ज्या आहेत त्या भावना भडकावूनच सत्तेमध्ये आलेले आहेत. आणि हे त्रिकालबाधित सत्य आहे, ते काही चेंज होणार नाही. म्हणजे बेंजामिन नेतन्याहू हे जर का बघितले बोलघेवडे आहेत. म्हणजे आता इराणने इस्रायलवरती हल्ला केला, बरोबर, इस्रायलने त्याला काय म्हटलेलं आहे, आता आमची वेळ आहे, आता आम्ही हल्ला करणार, वेळ आम्ही ठरवू, ठिकाण आम्ही ठरवू, म्हणजे प्रॉपर फिल्मी डायलॉग वगैरे त्यांनी टाकलेले दिसून येतात.
आणि याच्या अगोदर सुद्धा इस्रायलने जेव्हा जेव्हा इराणमध्ये मागे म्हणजे आता नुकताच नसरल्ला मारला गेला बघा, हमासचा प्रमुख जो आहे, त्याच्या अगोदर हनिये मारला गेलेला होता. त्याच्या अगोदर इराणचे पंतप्रधान जे आहेत त्यांचा हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झालेला आपण पाहिलेलं आहे. त्यांचा लष्करी कमांडर जो आहे तोही त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेला आहे इस्रायलच्या हल्ल्यामध्ये असं म्हटलं जातं. मग प्रत्येक वेळेस इराणने हीच भूमिका घेतलेली आहे, त्यांची कुर्बानी वाया जाणार नाही, त्यांचं रक्त आम्ही वाया जाऊ देणार नाही असं म्हणत या दोघांमधला संघर्ष जो आहे आजच्या दिवशी अगदी टिपेला पोहोचलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे काय, ह्यांना काय हवं आहे, युद्ध हाच यांच्या सत्तेचा खरा मार्ग आहे. युद्ध जर का सुरू असेल, काही ना काहीतरी जर का सुरू असेल तरच हे सत्तेमध्ये टिकून राहू शकतात. म्हणजे भीती दाखवायची सतत, असं होईल, तसं होईल, तसं होईल, असं होईल. आणि ज्यावेळेस ही भीती दाखवली जाते ना सामान्य जनतेला, तर त्यावेळेस मला ॲनिमल फार्म ह्याची आठवण होते. जर का तुम्ही अगदी व्यवस्थित हे व्हिडिओ बघत असाल तर ॲनिमल फार्म जे जॉर्ज ऑरवेलचं लिहिलेलं बुक आहे हे तुम्ही वाचायला हरकत नाही. तुम्हाला GS2 मध्ये आणि एसे रायटिंग मध्ये याचा खूप फायदा होऊ शकतो. ॲनिमल फार्म फार महत्वाचं असं ते बुक आहे. ठीक आहे, तर म्हणजे भीतीवरती कसं सत्ता स्थापन करायची, लोकांच्या भीतीचा फायदा घेऊन कशी सत्ता उपभोगायची याच्यामध्ये खूप छान पद्धतीने सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. आता नसरल्ला मारल्या गेल्यानंतर, नसरल्ला हमासचा जो प्रमुख आहे, सॉरी हमासचा नाही, हेजबुल्लाचा जो प्रमुख आहे नसरल्ला, हा मारला गेल्यानंतर इराणने म्हटलं होतं की बाबा त्याचं बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही असं म्हटलेलं आहे. इनफॅक्ट जर का आपण हा सर्व संघर्ष बघितला या सगळ्या देशांमधला, तर आपल्याला हे लक्षात येईल इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये इराणने कायमच हे हैती बंडखोर जे आहेत आफ्रिकेच्या इथं, हैती बंडखोर क्रमांक 1, नंतर हमास क्रमांक 2 आणि क्रमांक 3 हेजबोल्ला, इथले हे जे दहशतवादी आहेत, बंडखोर दहशतवादी हे सगळे जे आहेत, या सगळ्यांना कायमच फिनान्शियल सपोर्ट केलेला आहे, मॉरल सपोर्ट केलेला आहे. यासोबतच त्यांना आर्म्स जे आहेत, आर्मामेंट्स जे आहेत ते सुद्धा त्यांनी सप्लाय केलेले आहेत. तांबडा समुद्र, लाल समुद्र किंवा रेड सी जो म्हणतो तिथे जी गडबड चालू आहे ती यांच्यामुळे चालू आहे. हमास, पॅलेस्टाईन वगैरे ह्याच्या इथे जी गडबड आहे ती त्याची दिसते आपल्याला. हेजबोल्ला जे आहे ते लेबनॉन इथे जी गडबड आहे ती हेजबोल्लामुळे. लेबनॉन जे आहे हे मध्य आशियामधलं स्वित्झर्लंड म्हणायचे आता, पण आता काही संपलेला आहे विषय लेबनॉनचा. तर अशी ही सगळी गडबड आहे आणि म्हणूनच इराण जो आहे इस्रायलच्या टार्गेटवरती होता. हे सगळे जे आहेत या सगळ्यांना सपोर्ट कोण करतंय? इराण करते. फिनान्शियली सपोर्ट करते, त्यांना वेपन्स वगैरे देण्याचं काम सुद्धा इराणकडूनच केलं जाते. म्हणून इस्रायलने काय केलं, इथे सगळीकडे आघाड्या उघडल्या होत्या आणि त्याच्या विरोधात इराणने हा हल्ला केल्याचं आपल्याला दिसून येते. आता हे जे ह्या सगळ्यांमध्ये जे काही वॉर लाईक सिच्युएशन आहे, आपण ह्याला संघर्षच म्हणूया, अजून त्यांनी युद्धाचं स्वरूप घेतलेलं नाहीये. याच्यामध्ये इराणच्या बाजूने कोण असू शकेल हे अजून क्लिअर झालेलं नाहीये. पण इस्रायल जे आहे या इस्रायलच्या बाजूने निश्चितपणे अमेरिका असणार आहे. ठीक आहे, अमेरिका असणार आहे. फ्रान्सने जरी कंडेम केलेलं असलं तरी सुद्धा फ्रान्स सुद्धा यांच्याच बाजूने उभं राहील. म्हणजे कदाचित इराण एकटा पडू शकतो. इराणची ऑलरेडी अर्थव्यवस्था फार तोट्यामध्ये आहे असं म्हटलं तरी चालेल. इस्रायलशी तुलना करता लोकसंख्या 20 पट आहे इराणची, ठीक आहे, पण दोघांचा जो एकूण जीडीपी आहे म्हणजे इस्रायल जो आहे तो 525च्या आसपास आहे, इराण जो आहे 460च्या आसपास असं काहीतरी आहे. म्हणजे असंच खूप काही फरक नाहीये, पण परिस्थिती अजून त्यांची जी आहे ती डबघाईला येऊ शकते या सगळ्या सिच्युएशन मध्ये. आता आपण ह्याची चर्चा का करतोय, तर बघा इराण आणि इस्रायल यांच्यात जो काही संघर्ष आहे याच्यामुळे आजच्या दिवशी भारतीय शेअर मार्केटमधला सेन्सेक्स जो आहे ना हा सकाळी सकाळी 1500 पॉईंटनी खाली आलेला होता. निफ्टी जी आहे ही सुद्धा जवळपास 350 पॉईंटनी खाली आलेली होती. हा डायरेक्ट इम्पॅक्ट आहे. कालच्या दिवशी मार्केट ओपन असतं तर कदाचित अजून वेगळी गोष्ट दिसली असते आपल्याला, पण काल गांधी जयंती असल्यामुळे बंद होतं, पण हा डिरेक्ट इम्पॅक्ट आपल्याला दिसून येतोय. आता लॉंग टर्म जर का आपण इम्पॅक्ट बघायचा म्हटलं ह्याचा, तर लॉंग टर्म इम्पॅक्ट त्याचा आहे तो म्हणजे आपल्या इम्पोर्ट वरती आपल्याला डिरेक्टली दिसून येईल. इम्पोर्ट वरती दिसून येईल म्हणजे कसं बघा, क्रूड ऑइल जे आहे, क्रूड ऑइल प्लस गॅस हे सगळं आपण इम्पोर्ट करतो. म्हणजे maximum we are dependent on, इकडच्या बाजूला तुम्ही रशियावरती डिपेंडन्सी आहे आणि इकडच्या बाजूला हे मिडल ईस्ट मधले देश आहेत. मिडल ईस्ट मध्ये म्हणजे कोणते, Iraq, Saudi Arabia, United Arab Emirates हे जे देश आहेत त्यांच्याकडून आपण क्रूड ऑइल घेतो आणि ह्यांच्याकडून सुद्धा क्रूड ऑइल घेतो. कतार या देशाकडून आपण लिक्विफाईड नॅचरल गॅस जो आहे तो त्यांच्याकडून घेत असतो. ही सगळी गरज जी आहे ही कुठून भागवली जाते, तर मिडल ईस्ट मधून आपली मॅक्सिमम गरज जी आहे ती भागवली जाते इम्पोर्ट साठीची. ठीक आहे, मग जर का इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये संघर्ष सुरू राहिला तर ह्या क्रूड ऑइलच्या प्राइसेस ज्या आहेत या शूट होतील. म्हणजे कालच्याच दिवशी जर जर का आपण बघितलं तर प्रति बॅरल $75च्या पलीकडे ते गेलेलं आहे, म्हणजे $3 ऑलरेडी इन्क्रीज झालेली आहे. आणि ही जर का सिच्युएशन अशीच राहिली तर $100 पर्यंत जायला काही हरकत नाहीये. $100. सौदी अरेबिया म्हणते की बाबा आम्ही ह्याच्यामध्ये काहीतरी मदत करू, पण त्यांना त्यांचं प्रोडक्शन वाढवायला किमान डिसेंबर पर्यंतचा तरी वेळ लागेल, म्हणजे लगेच होणार नाहीये, म्हणजे डिसेंबर पर्यंत ह्याचा त्रास होऊ शकतो. तुम्ही म्हणाल काय फरक पडतो, काय फरक पडतो? क्रूड ऑइलच्या किमती वाढल्या तर वाढल्या. क्रूड ऑइलच्या किमती जर का वाढल्या ना तर डायरेक्ट प्रकार त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो कशावरती पडतो? आपल्या इथं महागाई वाढते बघा. म्हणजे काल परवा जर का तुम्ही बघितलं, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला आपल्या इथं सिलेंडरच्या किमती डिसाईड केल्या जातात. मग त्याच्यामध्ये कमर्शियल सिलेंडर जो आहे याच्या किमती वाढवल्यात 1 ऑक्टोबर पासून. कमर्शियल सिलेंडर जो आहे, घरगुती सिलेंडरच्या किमती वाढवलेल्या नाहीत. ठीक आहे. परत विमानांसाठी जे फ्युएल लागतं तर त्या फ्युएलची किंमत जी आहे ती कमी केलेली आहे. आपलं पेट्रोल डिझेल जे आहे त्याच्या किमती त्यांनी स्थिर ठेवल्या. पण आता जर का क्रूड ऑइलच्या किमती वाढल्या तर सरसकट सगळेच सिलेंडर जे आहेत आपण घराचे वापरतो LPG, याच्या किमती वाढतील. पेट्रोल आणि डिझेल याच्या सुद्धा किमती शूट होऊ शकतात. आणि पेट्रोल आणि डिझेलच्या किमती जर का वाढल्या तर अल्टिमेटली ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वाढेल. आणि ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जर का वाढली तर हे कुणाकडून वसूल केलं जाणार आहे? आपल्या सगळ्यांकडून, सामान्य जो अंतिम ग्राहक आहे त्याच्याकडून हे सर्व वसूल केलं जाणार आहे. हा याचा डिरेक्ट इम्पॅक्ट आपल्यावरती होऊ शकतो. महागाई जी आहे ती वाढू शकते. आता कस काय? तर बघा, हे जे देश आहेत Iraq, Kuwait, Bahrain, Qatar, United Arab Emirates, Oman, Saudi Arabia, या ठिकाणाहून मेजरली क्रूड ऑइल जे आहे ते एशियन कंट्रीज मध्ये जातं. इराणकडून कोणी घेत नाहीये जास्त, कारण की सँक्शन्स त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आहेत. पण हा जो एकूण संघर्ष चालू आहे इराण आणि इस्रायल, याच्यामुळे हा स्ट्रेट ऑफ होर्मुझ जो आहे, हा स्ट्रेट ऑफ होर्मुझ हे जे आहे ना, याच्यावरती त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. हे फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि स्ट्रेट ऑफ होर्मुझ जर का कुठे जाऊन डिस्टर्ब झालं, हे जर का वॉर एस्कलेट झालं, तर एकूण जो काही सप्लाय आहे ना, त्या सप्लाय मधला 67% सप्लाय जो आहे हा स्ट्रेट ऑफ होर्मुझ मधून होतो, हे लक्षात घ्या. हा जो काही सप्लाय इकडून होतो LNG वगैरे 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 ह्या सगळ्याचा, हे जर का मॅटर एस्कलेट होतंय तर स्ट्रेट ऑफ होर्मुझ वरती त्याचा डिरेक्ट, त्याला चोक पॉइंट असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? Choke point.
तर डायरेक्ट इम्पॅक्ट त्याच्यावरती होणार आहे. एकूण वर्ल्ड एनर्जी प्राइसेस जे आहेत त्याच्यावरती याचा इम्पॅक्ट होईल. म्हणजे एशियामध्ये, एशिया, जपान वगैरे, चीन, भारत, एशियामधले हे जे आहेत तिथं जे काही क्रूड ऑइल वगैरे येतं त्यातलं 67% is from Strait of Hormuz. इथलं स्ट्रेट ऑफ होर्मुझ महत्वाचं आहे आणि इथेच त्याचा इम्पॅक्ट होईल. जर का स्ट्रेट ऑफ होर्मुझ वरती इम्पॅक्ट झाला तर पर्याय काय आहे? आता स्ट्रेट ऑफ होर्मुझ कुठे आहे बघा. जर का आपण इथे बघितलं आपल्याला लक्षात येईल, हा हॉर्न आहे इकडचा, हे ओमान वगैरेचा भाग जो आहे, ठीक आहे, तर या ठिकाणी आहे हा स्ट्रेट ऑफ होर्मुझ. मग त्यांना पर्याय काय राहतो? पर्याय हा आहे की केप ऑफ गुड होप जे आहे इकडून वळसा घालून इथं, इथं आणि हे चीन इकडं सगळीकडे जे आहे हे क्रूड ऑइल पोचवायचं. म्हणजेच काय, या सगळ्याचा इम्पॅक्ट असा होईल, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जी आहे ही जागेवर वाढेल, शिपमेंट जे आहेत त्यांच्या किमती वाढतील. स्ट्रेट ऑफ होर्मुझ वरती इम्पॅक्ट झालेला असल्यामुळे ही ह्याच्यातली सगळ्यात महत्वाची अशी गोष्ट आहे, which is very much problematic. येते लक्षामध्ये, फार प्रॉब्लेमॅटिक असा हा विषय आहे. स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि सुएज कॅनल यांचं इम्पॉर्टन्स फार महत्वाचं आहे. इथे जर का ब्लॉक झालं तर सगळी गडबड झाली, म्हणजे सगळं एकूण ट्रान्सपोर्टेशन जे आहे आणि एकूण सप्लाय चेन जी आहे हीच डिस्टर्ब होऊन जाईल. सप्लाय चेन वरती याचा काय होईल, डायरेक्ट इम्पॅक्ट झालेला आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, आता हे झाले मोटामोटी सगळ्या गोष्टी मोटामोटी झाल्या. आता पुढे आपण हे बघूयात. आता मी तुम्हाला हे सांगितलं, शेअर मार्केटवरती त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे का, तर होय, शेअर मार्केटवरती इम्पॅक्ट झालेला आहे. ठीक आहे, हा पहिला मुद्दा इम्पॅक्ट आहे, हा इम्पॅक्ट, येस. आता क्रूड ऑइलच्या किमती जर का वाढल्या तर महागाई वाढेल का, तर हो, महागाई निश्चितपणे वाढेल, हा एक इम्पॅक्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, क्रूड ऑइलच्या किमती वाढल्यामुळं गेल्या काही दिवसांपासून तुम्ही चर्चेमध्ये बघितलं असेल की भारताकडे फॉरेक्स रिझर्व्ह हा वाढत चाललेला आहे, बरोबर आहे. पण क्रूड ऑइलच्या किमती वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात भारताला डॉलर खर्च करावा लागेल, म्हणजे त्याचा फॉरेक्स वरती सुद्धा इम्पॅक्ट होईल, फॉरेक्स डाऊन होईल, हा एक मुद्दा आहे. ठीक आहे, आता डॉलर जो आहे हा जास्तीत जास्त खर्च झाल्यामुळं रुपया जो आहे हा डॉलरच्या तुलनेमध्ये डाऊन होईल. रुपया जो आहे डॉलरच्या किमतीमध्ये, डॉलरच्या तुलनेमध्ये डाऊन होईल, हा एक महत्वाचा मुद्दा. महागाई वाढतीये म्हणून व्याजदर जे आहेत जी अपेक्षा होती व्याजदर येणाऱ्या काळामध्ये कमी होऊ शकतात, ही अपेक्षा फुल ठरेल. व्याजदर एकतर स्टेडी राहतील किंवा व्याजदर वाढवले जाऊ शकतात. हा एक सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे बघा. व्याजदर जे आहेत हे वाढवले जाऊ शकतात, म्हणजे व्याजदर वाढलाय ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट काय होईल, EMIs वगैरे जे आहेत हे वाढतील. ठीक आहे. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, ज्या ज्या वेळेस युद्ध सारखी घटना घडते तर जगभरातले जे इन्व्हेस्टर्स आहेत ते त्यांचा पैसा मार्केटमधून काढतात, मार्केटमधला पैसा काढून घेतात आणि तो पैसा गोल्डमध्ये गुंतवतात. हे समजून घ्या. म्हणजे गोल्ड मधली गुंतवणूक वाढत जाईल आणि गोल्ड प्राइसेस जे आहेत त्या सुद्धा शूट होण्याची शक्यता आहे, गोल्डमध्ये वाढतील. मग मार्केटमधला पैसा काढला म्हटल्यानंतर मार्केट अजून खाली जाणार, गोल्ड जे आहे ते वर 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 जात राहणार. हे ह्याचे डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, हा एक महत्वाचा मुद्दा. आता भारत आणि इराण ह्या दोघांचे संबंध थोडे चांगले राहिलेले आहेत अफगाणिस्तानच्या निमित्ताने. आता ह्या संघर्षामुळे होईल काय, छाबार पोर्ट हा जो प्रोजेक्ट आहे, छाबार पोर्टवाला, ह्या पोर्ट प्रोजेक्टला कुठेतरी जाऊन थोडासा खो लागू शकतो. छाबार पोर्टचा जो प्रोजेक्ट आहे त्याला कुठेतरी खो लागणार आहे. आणि भारताकडून मागं जी G20 ची समिट झाली दिल्लीमध्ये, तर चायनाची one belt one road initiative जी आहे त्याला काउंटर करण्यासाठी भारत प्रयत्न करतोय. त्या प्रयत्नाला सुद्धा कुठेतरी जाऊन खीळ लागू शकते. हे इतके सारे इम्पॅक्ट इराण आणि इस्रायल यांच्यातल्या संघर्षामुळे होताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून भारताची भूमिका अशी आहे की हा काळ युद्धाचा नाही, this is not time of war, ही भारताची भूमिका आहे. भारत सातत्याने काय म्हणतोय, डायलॉग, चर्चा करा आणि मार्ग काढा, ही भारताची कायमच भूमिका राहिलेली आहे. पाकिस्तान संदर्भात जगभर ज्यावेळेस बोललं जातं तर भारत डायलॉग म्हणतो. पहिलं भूमिका घ्या, भूमिका घेणं फार महत्वाचं आहे आणि ह्याच्यातूनच ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं निघतील असं म्हटलं. हे युद्ध जास्त एस्कलेट होऊ नये अशीच आपण अपेक्षा करायला हवी, कारण की एस्कलेट जर का झालं तर तिकडच्या बाजूने अमेरिका आणि हे ते सगळे मध्ये पडतील, भारताचं ह्याच्यामध्ये खोबरं होईल, कोणत्या साईडने उभं राहायचं काय करायचं हे लक्षात येणार नाही. आपण युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिपसाठी आग्रही आहोत. परमनंट मेंबरशिपसाठी आग्रही असताना जगभरातल्या घटनांच्या बाबतीत ठाम भूमिका घ्यावी लागते, तर तशी ठाम भूमिका काहीतरी घेणं अपेक्षित असते. इतके सारे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्यावरती अवलंबून आहेत. खूप तुम्हाला हा विषय जो आहे मी सांगितलेला समजला असेल, आणि समजला जर का असेल तर तसं खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. उद्या अजून एक नवीन विषय आपण घेऊन येऊयात, त्याची चर्चा करूया. तोपर्यंत bye, take care, thanks a lot. Winsdom IAS हे आपलं युट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर सुद्धा करू शकता. बाय.